श्री शिवाजी रायगड स्मारक मंडळातर्फे दरवर्षी किल्ले रायगडावर चैत्र पौर्णिमा हनुमान जयंतीच्या दिवशी, त्या दिवशी शिवपुण्यतिथी असते, तर हा शिवपुण्यतिथी अभिवादन कार्यक्रम मंडळातर्फे आयोजित केला जातो. यावर्षी चैत्र पौर्णिमा हनुमान जयंती म्हणजे शिवपुण्यतिथी शनिवार दिनांक 12 एप्रिल 2025 या दिवशी येत आहे. या कार्यक्रमाची सुरुवात आजपासून जवळजवळ 130 वर्षांपूर्वी झाली. मंडळाच्या स्थापनेची पार्श्वभूमी अशी आहे की किल्ले रायगड ज्या वेळेला त्याचा पाडाव झाला 1818 साली, त्यानंतर ब्रिटिशांनी किल्ल्यावर जायला बंदी घातली, नियम केले, कायदे कानून केले, गडावर जाणाऱ्या वाटा बंद केल्या. ब्रिटिशांचा हेतू हा होता की तुम्ही किल्ल्यांवर गेलात तर तुम्हाला शिवाजी महाराजांचा इतिहास आठवेल, त्यापासून तुम्हाला प्रेरणा मिळेल आणि म्हणून तुम्ही तिथे जाऊच नाही. अशा पद्धतीने अनेक गडकोटांवर जायला बंदी घालण्यात आली. त्यामुळे रायगडावरही 1818 ते 1883 एवढ्या काळामध्ये कुणी व्यक्ती गडावर गेल्याची कुठलीही नोंद इतिहासात उपलब्ध नाही. 1883 साली एक ब्रिटिश होता, त्याचं नाव होतं जेम्स डगलस. तो ब्रिटिश असल्याने त्यामुळे त्यांनी किल्ल्यावर जायला परवानगी मिळवली आणि तो किल्ल्यावर जाऊन आला. त्यांनी किल्ल्यावरच्या सगळ्या वास्तूंच्या दुरावस्थेचं वर्णन केलं. सिंहासनाच्या इथे मोठे वृक्ष उगवलेत, समाधीपाशी मोठं जंगल माजलंय आणि अनेक वास्तूंची दुरावस्था त्यांनी त्याच्या बुक ऑफ बॉम्बे पुस्तकात लिहून ठेवली. हे वर्णन पाहून लोकमान्य टिळकांनी 1885 साली पुण्यात एक हिराबागेमध्ये मोठी सभा घेतली. त्या सभेतनं काही मागण्या करण्यात आल्या आणि त्याप्रमाणे ब्रिटिश सरकारने सालाना 5 रुपये समाधीच्या देखभालीसाठी मंजूर केले. परंतु पुढच्या काळात पुन्हा काही हालचाली झाल्या नाहीत आणि अखेर 1895 साली, त्या दिवशी दिवस होता 30 मे, तर 30 मे 1895ला लोकमान्य टिळकांनी पुण्यातल्या हिराबागेमध्ये पुन्हा एक जंगी सभा भरवली. त्यावेळेचे मोठे समाजधुरीण त्या सभेमध्ये सामील झाले आणि त्या दिवशीच एका समितीची स्थापना झाली. त्याचंच यथावकाश नाव झालं श्री शिवाजी रायगड स्मारक मंडळ. त्या रायगड स्मारक मंडळाच्या वतीने पहिला कार्यक्रम 1896 साली गडावर झाला. त्यालाही इंग्रजांनी खूप विरोध केला. अखेर त्या सगळ्यांच्या परवानग्या घेऊन, ब्रिटिशांच्या परवानग्या घेऊन लोकमान्यांनी पहिला कार्यक्रम गडावर साजरा केला. त्यानंतर दरवर्षी गडावर त्यांनी शिवपुण्यतिथी साजरी करायला सुरुवात केली. तर रायगडवर महत्त्वाच्या ज्या घटना होत्या त्यामध्ये शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला आणि त्यांचा मृत्यू झाला. त्यामुळं लोकमान्यांनी प्राधान्याने रायगड किल्ल्यावर महाराजांचं निधन झालं, त्यांच्या समाधीचा जीर्णोद्धार करावा या हेतूनेच या मंडळाची स्थापना केली. जवळजवळ 30 वर्ष समाधीच्या जीर्णोद्धारासाठी परवानगी मिळायला ब्रिटिशांशी संघर्ष करावा लागला. दरम्यान लोकमान्यांचंही निधन झालं, परंतु त्यांच्या सगळ्या सहकार्यांनी ही चळवळ चालू ठेवली आणि अखेर 1925 साली या समाधीच्या जीर्णोद्धाराला ब्रिटिश शासनाला परवानगी द्यावी लागली आणि त्यातून 1925-26 सालामध्ये आज आपण रायगड किल्ल्यावर जी शिवाजी महाराजांची समाधी पाहतो ती जीर्णोद्धार स्वरूपातली समाधी रायगड स्मारक मंडळाच्या प्रयत्नाने उभी राहिली. या वर्षीचा जो कार्यक्रम आहे तोही विशेष आहे. एकतर समाधी जीर्णोद्धाराचं शताब्दी वर्ष आहे आणि या वर्षीच्या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून लाभले केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री माननीय अमितभाई शहा.
माननीय अमितभाईंचा शिवचरित्रावर गाढा अभ्यास आहे. या संदर्भातलं त्यांचं एक पुस्तकही लवकरच प्रकाशित होणार आहे आणि आमच्या निमंत्रणाचा स्वीकार करून त्यांनी रायगड किल्ल्यावर पुण्यतिथी कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून येण्याचं मान्य केले. या निमित्तानं गडावर जे कार्यक्रम होतात मुख्यतः त्या कार्यक्रमांमध्ये आदल्या रात्री मंडळातर्फे शिवाजी महाराजांच्या समाधीला दीपवंदना दिली जाते. जगदीश्वर प्रांगणात कीर्तन आणि जागरणाचे कार्यक्रम होतात. राज्यसभेमध्ये ज्या मान्यवरांचा आम्ही सन्मान करणार असतो मुख्य कार्यक्रमात, त्या सगळ्या मान्यवरांच्या मुलाखती घेतो. ही रात्र शाहिरांची म्हणून एक रात्र शाहिरांचा कार्यक्रम असतो. त्याचबरोबर मुख्य कार्यक्रमाच्या दिवशी सकाळी जगदीश्वर मंदिराची पूजा, त्या दिवशी हनुमान जयंती असल्यामुळे जगदीश्वराच्या मंदिरात असलेल्या हनुमानाच्या मूर्तीची देखील पूजा, महाराजांच्या समाधीची पूजा, मुख्य कार्यक्रम असे सगळे भरगच्च कार्यक्रम असतात. मुख्य कार्यक्रमांमध्ये दरवर्षी आपण हिंदवी स्वराज्यासाठी लढलेल्या सरदारांच्यापैकी एका सरदाराच्या वंशजांना सन्मानित करतो. आजचे सरदार म्हणून जर बघायचं झालं तर आपल्या सैन्यातले अधिकारी जे आहेत ते एका अर्थाने आजचे सरदारच आहेत. म्हणून दरवर्षी एका सैन्यदल अधिकाऱ्याचा, निवृत्त अधिकाऱ्यांचा आम्ही गडावर सन्मान करतो. याचबरोबर दरवर्षी श्री शिवपुण्यस्मृती रायगड पुरस्कार आम्ही गडावर देतो. तर त्यांनी एका विशेष व्यक्ती किंवा संस्थेला आम्ही सन्मानित करतो. यावर्षीचे जे सरदार घराणं आहे ते श्री उदयसिंह होळकर, अहिल्यादेवी होळकरांच्या वंशातले आहेत. त्याचबरोबर जे सैन्यदल अधिकारी आहेत ते लेफ्टनंट जनरल संजय कुलकर्णी आहेत, त्यांना सन्मानित करणार आहोत. आणि श्री निळकंठ रामदास पाटील, ज्यांनी महाराष्ट्रातल्या सुमारे 550 किल्ल्यांवर 3000हून अधिक पानांचे 6 खंड प्रकाशित केलेत आणि फार बहुमोल योगदान त्यांचं या गडकोटांच्या विषयात आहे, त्यांना आम्ही श्री शिवपुण्यस्मृती रायगड पुरस्काराने सन्मानित करणार आहोत. मुख्य कार्यक्रमात माननीय अमितभाईंचं मार्गदर्शन झाल्यानंतर कार्यक्रम समाप्त होईल आणि तिथून पालखीची मिरवणूक सिंहासनापासून समाधीपर्यंत जाईल. समाधीपाशी रायगड पोलिसांतर्फे बंदुकीच्या 21 फैरी जाळून महाराजांना मानवंदना दिली जाईल. त्याचबरोबर एक प्रयत्न म्हणजे या वर्षीपासून रायगड किल्ल्यावर शिवपुण्यतिथीला दरवर्षी शिवाजी महाराजांच्या समाधीवर हेलिकॉप्टरमधनं पुष्पवृष्टी व्हावी म्हणून आम्ही प्रयत्न केला आहे. मी राज्यभरातल्या सगळ्या युवक युवतींना आणि शिवभक्तांना, शिवप्रेमींना आवाहन करतो की 11 आणि 12 एप्रिल रोजी किल्ले रायगडावर होणाऱ्या शिवपुण्यतिथी अभिवादन कार्यक्रमाला आपण सगळ्यांनी जरूर या. रायगड किल्ल्यावर यायचं कशासाठी, तर आपल्या सामाजिक कामाचा, सार्वजनिक कामाचा संकल्प महाराजांच्या सिंहासनासमोर, समाधीसमोर करायचा आणि त्याप्रमाणे पुढचं वर्षभर काम करायचं. पुढच्या वर्षी पुन्हा काय यायचं तर मागच्या वर्षी केलेल्या कामाचा हिशोब आपण महाराजांना सादर करायचा आणि पुन्हा नवीन वर्षाचा संकल्प त्यांच्यासमोर नतमस्तक होऊन करायचा. आणि म्हणून किल्ले रायगडावर शिवपुण्यतिथी अभिवादन कार्यक्रमाला आपण सगळ्यांनी जरूर या.